Solapur Lok Sabha मतदारसंघातील लढतीकडे राज्याचं लक्ष लागून राहिलं असून आता मतदानानंतर दावे प्रतिदावे आणि अंदाज आपना आपना असा माहोल सर्वत्र दिसत आहे.
सोलापूर लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मंगळवारी मोठ्या उत्साहात आणि चुरशीनं मतदान झालं. या मतदारसंघातील लढतीकडे राज्याचं लक्ष लागून राहिलं असून भाजपाचे उमेदवार आमदार राम सातपुते हे विजयी होऊन भाजपाच्या विजयाची हॅट्रिक करणार की ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या सलग दोन पराभवांचा वचपा काढून त्यांच्या कन्या आमदार प्रणिती शिंदे या काँग्रेसला पुन्हा आजचे दिन आणणार याची उत्सुकता सर्वांनाच लागून राहिली आहे. किरकोळ अपवाद वगळता या मतदारसंघात अत्यंत शांततेत मतदान झालं. खरं तर कित्येक दिवस आधीच या मतदारसंघात वेगवान घडामोडींना सुरुवात झाली होती. आमदार प्रणिती शिंदे याच उमेदवार असणार हे निश्चित असल्यानं काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते कामाला लागले होते. स्वतः ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी यात गांभीर्यानं लक्ष घालून संपूर्ण यंत्रणा कार्यान्वित केली. तर आमदार प्रणिती शिंदे यांनी गावभेट दौऱ्यावर भर देत भाजपावर एक प्रकारे आघाडीच घेतली. भाजपाकडून दररोज नवीन नावं चर्चेत येत होती. अखेर माळशिरसचे आमदार राम सातपुते यांची उमेदवारी निश्चित झाली आणि खऱ्या अर्थानं निवडणुकीत रंगत आली. 10 वर्षात भाजपानं काय केलं असा सवाल करत दोन्ही खासदार निष्क्रिय ठरल्याचा आरोप करत काँग्रेसनं उपरा उमेदवार हा कळीचा मुद्दा केला. इकडं भाजपानंही सुशीलकुमार शिंदे यांना लक्ष्य करून केंद्र आणि राज्यात अनेक वर्षे अनेक महत्त्वपूर्ण पदावर असताना सोलापूरचा विकास का झाला नाही असा सवाल केला. विकास कामं केली असती तर 2 वेळा पराभव झालाच नसता असं शरसंधान देखील भाजपाच्या वतीनं करण्यात आलं. दोन्ही बाजूंनी करण्यात आलेल्या आरोप प्रत्यारोपामुळे वातावरण चांगलंच ढवळून निघालं. विशेषतः MIMनं उमेदवार न देणं, वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारानं ऐनवेळेस माघार घेणं अशा नाट्यमय घडामोडीनंतर या मतदारसंघातील एकूणच राजकीय समीकरणं मोठ्या प्रमाणात बदलू लागल्यानं निवडणूक अधिकच रंगतदार ठरू लागली. कोणत्याही परिस्थितीत भाजपाला यंदा रोखायचंच अशी भूमिका घेऊन आमदार प्रणिती शिंदे यांनी आक्रमक प्रचार करत गावोगावी जाऊन भाजपाला जणू हैराण करून सोडलं. तर तितक्याच ठोसपणे उत्तर देत नियोजनबद्ध प्रचारावर आमदार राम सातपुते यांनी भर देत मोदी सरकारनं सर्वसामान्य जनतेसाठी घेतलेले महत्त्वपूर्ण निर्णय आणि केलेली विकास कामं ही जनतेपर्यंत पोहोचवून देशाच्या सर्वांगीण सुरक्षित भवितव्यासाठी मोदींशिवाय पर्याय नाही हे पटवून देण्याचा यशस्वी प्रयत्न केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, टी राजा सिंग, नितीन गडकरी आदी मातब्बर नेत्यांच्या सभांनी भाजपानं मतदारसंघातील संपूर्ण वातावरण ढवळून काढलं. तर राहुल गांधी, नाना पटोले यांच्यासह अन्य दिग्गज नेत्यांना बोलावून काँग्रेसनं देखील भाजपाला जोरदार प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला. भाजपाची हॅट्रिक होऊ द्यायची नाही असा चंग महाविकास आघाडीनं बांधला.
तर सलग तिसऱ्यांदा विजय मिळवून महाविकास आघाडीला विशेषतः काँग्रेसला नेस्तानाबूत करण्याचा निर्धार करत महायुतीनं निवडणुकीत व्यूहरचना आखण्यावर भर दिला. मंगळवारी सर्वत्र चुरशीनं आणि उत्साहात मतदान झालं. अनेक ठिकाणी मतदान केंद्रांवर मतदानासाठी रांगा दिसून आल्या. ज्या पद्धतीनं मतदान झालं ते पाहता आता विजय आमचाच असा दावा महाविकास आघाडी आणि महायुतीकडून करण्यात येत आहे. मतदार यादीतील घोळ, अनेक मतदारांची गायब झालेली नावं, मतदारांना यानिमित्त आलेला कटू अनुभव आणि झालेला मानसिक त्रास हा पुन्हा एकदा प्रशासनाच्या एकूणच कारभारावर आणि विश्वासार्हतेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण करणारा असून अनेक जण मतदानाच्या हक्कापासून वंचित राहिल्यानं याचा फटका नेमका कोणाला बसणार याची देखील चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे आता कागदोपत्री गणितं मांडून किती लाखांनी आपलाच उमेदवार निवडून येणार हे सांगण्यात मंगळवारी रात्रीपासूनच दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेतेगण व्यस्त झाल्याचे चित्र दिसून येत असून ग्रामीण भागात झाडाखाली कट्ट्यावर बसून तर शहरी भागात चौका चौकात जो तो राजकीय विश्लेषक समीक्षक बनून आता फक्त ताई अथवा भाऊ हेच कसे निवडून येणार हे ठामपणे सांगण्यात दंग असल्याचं चित्र नजरेस पडत आहे. अंदाज आपना आपना असा माहोल सर्वत्र दिसत असून कोण हजारांचं तर कोण लाखांचं गणित घालून पैस देखील लावण्यास तयार दिसत आहेत. 4 जूनला विजयाचा गुलाल आम्हीच उधळणार असं छाती ठोकपणे सांगण्यात सध्या जो तो समाधान मानत असून भाजपाच्या प्रतिष्ठेची तर काँग्रेसच्या अस्तित्वाची ही निवडणूक ठरणार असल्यानं आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीची गणितं ही याच निकालावर अवलंबून असल्यानं आणि पुढील भवितव्य देखील हाच निकाल ठरवणार असल्यानं त्या त्या विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान लोकप्रतिनिधींसह इच्छुक नेतेगण देव पाण्यात ठेवून बसले आहेत. मतदान झालं, आकडेवारी समोर आली. नवमतदारांना कोणाला साथ दिली, कोणाकोणाच्या पाठीशी राहिले, कोण प्रामाणिक राहिले, वर एक आणि आत एक अशी कोणाची भूमिका राहिली, आपना कोण पराया कोण हा विचार देखील आता दोन्ही बाजूंनी केला जात असून 4 जूनपर्यंत झोप मात्र सावधच राहणार एवढं मात्र नक्की आहे. मतदान पूर्व आणि मतदानानंतरच्या राजकीय स्थितीचा हा विशेष आढावा घेतला होता IN SOLAPUR NEWSचे वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे यांनी.